परिषद शाळा कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, पोस्ट अनगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून श्री माधव सुक्रिया गुरव सर लिहित आहेत दे धक्का मा.र या नावानं. जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, पोस्ट अनगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून हिरवा शालू या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की पाऊस पडता हिरवळ उगवता, पाऊस पडता हिरवळ उगवता, जणू धरणी नेसती हिरवा शालू. पाऊस पडता हिरवळ उगवता, जणू धरणी नेसती हिरवा शालू. सांग सखे माझ्या जीवनी तू कधी नेसून येशील हिरवा शालू. सांग सखे माझ्या जीवनी तू कधी नेसून येशील हिरवा शालू. वाह! आणि खरं आहे की पाऊस पडल्यानंतर, हिरवळ उगवल्यानंतर जणू धरणी हिरवा शालू नेसून येते, ती सुंदर दिसते. त्याप्रमाणेच तू माझ्या जीवनामध्ये कधी हिरवा शालू नेसून येशील असा प्रश्न विचारणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका